नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, मी अत्यंत महत्त्वाच्या क्राईम व्हिडिओ बाबत स्पष्टीकरण करत आहे. आपल्या व्हिडिओच्या बातमीचे टायटल आहे, सातारा दहिवडीच्या अस्थिव्यंग शाळेत 13 लाखांचा अपहार, मुख्याध्यापकासह अधीक्षकावर गुन्हा दाखल. सातारा जिल्ह्यातील दहिवडी तालुका माण येथील अस्थिव्यंग मुलांच्या निवासी शाळाला अनुदानापोटी आलेले 13,01,725 रुपये मुख्याध्यापक व अधीक्षक यांनी परस्पराने खर्च करून अपहार केले. यावरून संस्थेची फसवणूक केल्याप्रकरणी या दोघांवर गुन्हाही दाखल झाला आहे आणि दाखल करण्यात आला असून श्रीराम शिवाजी गोफणे राहणार सांगली तालुका फलटण जिल्हा सातारा असे मुख्याध्यापकाचे नाव असून त्याच शाळेतील अधीक्षक अमोल मच्छिंद्र लांडगे राहणार खानोटा तालुका दौंड जिल्हा पुणे असे अधीक्षकाचे नाव आहे. याबाबतची फिर्याद सचिन प्रल्हाद देवकुळे यांनी दहिवडी पोलीस स्टेशन ठाण्याला किंवा पोलीस स्टेशन ठाण्यात दिली आहे. याबाबत माहिती अशी आहे की अपंग कल्याण व पुनर्वसन संस्था दहिवडी मार्फत अस्थिव्यंग मुलांची निवासी शाळा चालवण्यात येते. या शाळेत श्रीराम गोफणे मुख्याध्यापक म्हणून आहेत. याच शाळेत अधीक्षक म्हणून तात्पुरत्या स्वरूपात अमोल लांडगे यांना घेतले आहेत. मुख्याध्यापक व तात्पुरत्या स्वरूपात घेतलेल्या अधीक्षकाने म्हणजे दोघांनी आपसापसात संगनमत करून शाळेच्या ठरावांच्या खोट्या नकला व वैयक्तिक कागदपत्रे बँकेत देऊन जॉईंट अकाउंट काढले व समाज कल्याण विभागाकडून सहाय्यक परिपोषण अनुदानापोटी या संस्थेसाठी खर्च करण्यासाठी आलेले 13,01,725 रुपये त्या जॉईंट अकाउंट मधून काढून घेतले व संस्थेची कोणतीही संमती न घेता संस्थेला कोणत्याही प्रकारचा थांगपत्ता लागू न देता संबंधित रक्कम 13,01,625 रुपये एवढी रक्कम परस्पर एकमेकाच्या संगनमतीने खर्च करून संस्थेची फसवणूक केल्याची बातमी समोर येताच मुख्याध्यापक व अधीक्षक यांच्या विरोधी फिर्याद दहिवडी या पोलीस स्टेशनला प्रल्हाद देवकुळे राहणार दहिवडी यांनी सादर केली. त्यामुळे मुख्याध्यापक व अधीक्षक या दोघांच्या विरोधी तत्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून FIR त्वरित नोंदवून घेण्यात आला व या भ्रष्टाचाराचा संबंधित संपूर्ण तपास प्रक्रिया त्वरित सुरू करण्यात आली असून संबंधित पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस फौजदार श्री खाडे साहेब तपास करत आहेत. संबंधित प्रकरणात शैक्षणिक विभागांच्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करून गुन्हा सिद्ध झाल्यास त्वरित निलंबनाची कारवाई करावी. आता शिक्षण क्षेत्रात भ्रष्टाचाराचा कळस गाठण्यात आला असून संबंधित शिक्षण विभागातील सर्व अधिकाऱ्यांनी शाळेची तपासणी करणे गरजेचे झाले आहे. एकही मुख्य शिक्षण अधिकारी शाळेवर जाऊन तपासणी करत नाही. गेल्या 10 वर्षापासून एकाही शिक्षण अधिकाऱ्याने तपासणी केली नाही असे सिद्ध झाले आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षण अधिकाऱ्याने, उपशिक्षण अधिकाऱ्याने, गट शिक्षण अधिकाऱ्याने, शिक्षण विस्तार अधिकाऱ्याने आणि केंद्र प्रमुखाने या गोष्टीकडे जबाबदारीयुक्त पद्धतीने आपल्या आधिपत्याखालील सर्व शाळांचे आर्थिक व्यवहार तपासणी करणे गरजेचे झाले आहे. तर तपासणी करणे हे गरजेचे झाले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.